नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, जो विद्या आत्मसात करतो, ज्ञानार्जन करतो व त्यातून आपला सर्वांगीण विकास साधतो, स्वतःचे विचार परिपक्व करण्यासाठी शिक्षण घेतो तो विद्यार्थी. पण सतत येणाऱ्या परीक्षांमुळे खरा अभ्यास करायला त्याला वेळच मिळत नाही. मेरिटच्या नावाखाली विद्यार्थ्यांची पारख परीक्षेत मिळणाऱ्या गुणांवरून केली जाते आणि त्यामुळे ज्ञानार्जनापेक्षा परीक्षेत भरघोस मार्क्स मिळवण्यावर अधिक भर दिला जातो. असे मार्क्सवर आधारित शिक्षण घेणाऱ्याला विद्यार्थी की परीक्षार्थी म्हणायचे हाच प्रश्न पडतो. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. एक महिना संपता संपता लगेच येत असते परीक्षा. का बरे विद्यार्थ्यांना देतात अशी कठोर शिक्षा? दहावी बारावी पार पडते तरी परीक्षा जात नाही. टर्म टेस्ट 1, टेस्ट 2, सेमिस्टरची असते घाई. इतके मार्क्स तितके पॉइंटर्स, सतत जीव घेणी स्पर्धा. श्वास घेण्या नसते फुरसत, जीव होऊन जातो अर्धा. का शिकावे, कसे शिकावे, काही काही कळत नसते. अध्ययन राहते बाजूलाच, सतत परीक्षाच दिसत असते. करावा लागत असतो नेहमी अभ्यास, एके फक्त अभ्यास. खेळायचे कधी, जगायचे कधी, या परीक्षेचा खूपच त्रास. नको नको वाटते ती, तरी वेळच्या वेळी येते ती. थोड्या दिवसांची घोकंपट्टी उदास करून जाते ती. रात्र रात्र जागायची परीक्षेच्या तयारीसाठी, पुढचे पाठ मागे सपाट, म्हणे परीक्षा प्रगतीसाठी. विद्यार्जन तर होतच नाही, नसतो तो कधी विद्यार्थी. सततच्या परीक्षा देत राहतो, असतो फक्त तो परीक्षार्थी. विद्यार्जन तर होतच नाही, नसतो तो कधी विद्यार्थी. सततच्या परीक्षा देत राहतो, असतो फक्त तो परीक्षार्थी, असतो फक्त तो परीक्षार्थी. मित्रांनो, परीक्षेपुरता अभ्यास करणारा परीक्षार्थी बनायचं की विद्यार्जन करणारा विद्यार्थी बनून समाजासाठी काहीतरी चांगले करण्यासाठी प्रयत्न करायचा, ज्याचं त्याने ठरवायचं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.